नमस्कार मित्रांनो, मी मोतीलाल सुतार, राजकीय विश्लेषक. मी आपले Awaaz 55 News या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. नुकत्याच महाराष्ट्र राज्यांच्या 2024 विधानसभेच्या निवडणुका पार पडलेल्या असून त्या निवडणुकीचा रिझल्टही लागलेला आहे, त्याचा निकालही लागलेला आहे आणि हा निकाल महाविकास आघाडीच्या विरुद्ध लागलेला आहे, म्हणजेच महायुतीच्या बाजूने लागलेला आहे आणि महायुती ही फार मोठ्या फरकाने विजयी झालेली आहे आणि महाविकास आघाडीचा दारुण पराभव झालेला आहे. परंतु हा पराभव महाराष्ट्रातील जनतेला मान्य आहे का? तर नाही. कारण महाराष्ट्रातील जनता अशी म्हणते की हा जो झालेला महायुतीचा विजय आहे तो 100% होऊ शकत नाही, कारण या सरकारविरुद्धची फार मोठी अँटी इन्कम्बन्सी होती. महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनता या सरकारच्या महागाईला त्रसलेली होती. ह्या राज्यातील जी काय सुरक्षा आहे ती सुरक्षा व्यवस्थित नव्हती, महिलांवरील अत्याचार होते, असे बरेच प्रश्न निर्माण झालेले असताना महाराष्ट्रातील जनतेने हा कल महाविकास आघाडीच्या बाजूने दिलेला होता असं जनता व त्यांचं म्हणणं येते. म्हणून महाविकास आघाडीचा झालेला पराभव हा जनतेला मान्य नाही. जनतेतून असं बोलले जाते की हा महाविकास आघाडीचा पराभव होऊ शकत नाही, परंतु महायुतीने या निवडणुकीमध्ये नेहमीप्रमाणे जनतेत नेहमी चर्चा असते की महायुती ही कशी काय जिंकते, सरकारविरुद्ध असंतोष असताना महायुतीचा कसा काय विजय होतो, यामुळे जनता त्रस्त आहे आणि महायुतीने निवडणुकामध्ये निवडणूक आयोगाला हाताशी धरून काहीतरी मतांची अफरातफर केलेली आहे असं 100% वाटते आहे. तरी महाविकास आघाडीचा हा झालेला पराभव हा सर्वसामान्य जनतेला व बुद्धिवंतांनाही कदापि मान्य नाहीच, कारण महाराष्ट्रातील जनतेला नक्कीच वाटते आहे की या लबाड बेकायदेशीरपणे सरकार चालवीत बसलेल्या सरकारकडून महाविकास आघाडीचा पराभव लोकशाही मार्गाने मतांच्याद्वारे होऊ शकत नाही, कारण या सरकारने नक्कीच या निवडणुकीत EVM मशीनमध्ये मतांची अपराधपर्व काहीतरी गडबड केलेली दिसत आहे. त्याचं कारण वेळोवेळी मतदान न करणारा व घरी बसत असलेला मतदार बाहेर पडला असा भास करून मतदान वाढवून तसेच आलेल्या मतदारांचे काही पर्सेंट मते EVM मशीनद्वारे महायुतीकडे कशी येतील असे मशीनच्या आतच सॉफ्टवेअर टाकून विरोधकांची मते व नवीन मतदारांची मते महायुतीकडे कशी वळतील अशी व्यवस्था करूनच हा विजय संपादन केलेला आहे असं जनतेला वाटतंय. तरी महाविकास आघाडीच्या या पराभवाचं कारण काय असू शकतं, त्याबद्दल जनतेला काय वाटतं, त्यापेक्षा राजकीय विश्लेषक म्हणून मला काय वाटतं हे मी आपल्याला सांगत आहे. तरी वेळोवेळी न मतदान करणारा मतदार यावेळेस कसा बाहेर पडला, त्याचं पर्सेंटेज कसं काय वाढलं, तसेच नवीन मतदारसुद्धा किती वाढले, त्यांचं पर्सेंटेज किती मतदानामध्ये रूपांतर झालं, हे सुद्धा महत्त्वाचं आहे. कारण आलेल्या मतदारांचे काही पर्सेंट मते EVM मशीनद्वारे महायुतीकडे कशी येतील असे मशीनच्या आतच सॉफ्टवेअर टाकून विरोधकांची व नवीन मतदारांची मते महायुतीकडे कशी वळतील अशी व्यवस्था करूनच हा विजय संपादन केलेला आहे असं मला वाटतंय. सांगायचे झालं तर महायुती आपल्या विजयासाठी कसं प्लॅनिंग करत असेल, तर मला असं वाटतंय की ज्यावेळेस उमेदवारी अर्ज भरल्यानंतर व उमेदवारी अर्ज काढल्यानंतर जे काय उमेदवार राहतात, मग नंतर किती रंगी लढते होतात, तिरंगी लढते होतात का चौरंगी लढते होतात, याचा अभ्यास भारतीय जनता पार्टी महायुतीने केला असावा व करत असेल की आपल्या पक्षाला किती मतं पडतील साधारणतः, त्याचा अभ्यास ते करत असेल आणि आपल्या या मतदारसंघामध्ये विजय होईल का, त्यासाठी किती मतं कमी पडतील याचा सुद्धा ती बारीक अभ्यास करत असेल. आणि त्यांना खात्री असते की आपल्या भारतीय जनता पार्टीची मतं फुटत नाहीत. उदाहरण द्यायचं झालं तर एखाद्या मतदारसंघामध्ये त्यांना जर 10,000 मतं कमी पडत असेल, 20,000 कमी पडत असेल, तर त्यांना तो विजय करण्यासाठी आवड वाटत नाही. त्याचं कारण एक आहे, की एखाद्या मतदारसंघामध्ये जरी 10,000 मतं कमी पडत असली तर एका तालुक्यामध्ये साधारणतः 350 प्रभाग असतात. अशा प्रभागामध्ये जरी एका प्रभागामध्ये 50-60 मते जरी वाढवली तरी 10,000 मते त्यांना कशी मिळू शकतात? आणि 50-60 मते वाढवली याचा काही बोबाटा होत नाही, काही तक्रार होणार नाही. अशी व्यवस्था त्यांनी सॉफ्टवेअरमध्येच करून ठेवलेली असावी मशीनमध्ये. म्हणून झालेले मतदान आणि EVM मतदान याचा मेळ लागू शकत नाही, कारण महाराष्ट्र राज्यातील एकाही मतदारसंघात असा मेळ लागलेला नाही. प्रत्येक ठिकाणी हा मतांचा घोळच आहे, कारण झालेलं मतदान किती, EVM मतदान किती याचा कुठं हिशेब लागत नसल्यामुळे मतदारांना सुद्धा ह्या शंका येत आहेत की भारतीय जनता पार्टीने म्हणजेच महायुतीने या निवडणुकीमध्ये 100% गडबड करून ही निवडणूक जिंकलेली आहे असं त्यांना वाटत आहे. म्हणून या EVM मशीनमध्ये काही गडबड होऊ शकते असं जनतेचं प्रामाणिक आणि रास्त मत आहे. उदाहरण द्यायचं झालं तर पहा की पृथ्वीवरून सोडलेलं चंद्रयान हे पृथ्वीपासून चंद्रापर्यंत 3 लाख किलोमीटरवर स्थिर झालेलं आहे. त्याला सुद्धा पृथ्वीवरून शास्त्रज्ञ कंट्रोल करू शकतात. मग EVM machine का बेरजा देऊ शकत नाही? अहो, साधं कॉम्प्युटरवर सुद्धा एक्सेल प्रोग्राममध्ये लाखोच्या करोडोच्या व्यवस्थित बेरजा येतात. मग निवडणुकीच्या ह्या महत्त्वाच्या विषयासाठी आणि दर 5 वर्षातून येणारे निवडणूक ही यशस्वी चांगली एवढे मोठे पैसे खर्च करून EVM खरेदी करतात आणि ह्या EVM machine एवढा मोठा डाटा गोळा करतात, परंतु डाटा व्यवस्थित देत नाहीत. मग ह्या कसल्या EVM machine सांगा? हा प्रश्न जनतेला पडलेला आहे. तसेच या लोकशाही देशातील झालेल्या निवडणुकीचा मतदारांचा व मतदानाचा डाटा कोणत्याच अधिकाऱ्याकडून व्यवस्थित मिळाला जात नाही. कुणी तक्रार केली तर ती माहिती वेळेवर देत नाहीत. ही फार मोठी गंभीर न अतिगंभीर बाब या राज्यामध्ये देशामध्ये होऊन बसलेली आहे. त्यामुळे या भारतातील लोकशाहीची थट्टा निवडणूक निर्णय अधिकारी करत असतील, सरकार करत असतील किंवा निवडणूक विभाग करत असेल असे म्हणायस काय हरकत नाही. त्याचं कारणही असू शकतं की या राज्यातील ओपिनियन पोल सर्वे देणाऱ्या सर्व संस्थेने व लाखो रुपये खर्च करून पोल दिले, राजकीय पक्षांना ओपिनियन पोल सर्वे दिले, परंतु त्या पोलमध्ये सुद्धा महाविकास आघाडीचा एवढा दारुण पराभव होईल असं त्याने दिलेलं नव्हतं आणि महायुतीचा असा प्रचंड प्रमाणात विजय होईल असे दिलेलं नव्हतं. थोडं इकडे फार इकडं तिकडं थोडं इकडे फार जागा त्याने दिलेल्या होत्या. परंतु महाराष्ट्रातील जनतेला मात्र संपूर्ण खात्री होती की या राज्यामध्ये महाविकास आघाडीची सत्ता येणार आहे. तसेच मी सुद्धा राजकीय विश्लेषक म्हणून अभ्यास करीत असताना या अगोदर असंख्य पोल दिले, असंख्य ओपिनियन पोल दिले. त्या ओपिनियन पोलचे एक्झिट पोलमध्ये रूपांतर झाले आणि माझे आजपर्यंत ते ओपिनियन पोल, एक्झिट पोल खोटे ठरलेले नव्हते. तसेच लोकसभेचा सर्वेसुद्धा माझा बरोबर आलेला होता आणि 90% बरोबर आलेला होता. यापूर्वी मी तुम्हाला सांगितलेलं आहेच. तसेच 2024 विधानसभेचा सुद्धा मी अभ्यास गेले 10 महिने केला आणि आपल्या महाराष्ट्रातील जनतेला मी 2024 विधानसभेचे निकाल कसे लागतील याबद्दल 3 व्हिडिओ तयार केले होते आणि ह्या व्हिडिओमध्ये महाविकास आघाडीचा विजय होणार आहे असे मी सांगितलेले होते आणि मी 183पर्यंत महाविकास आघाडीला जागा मिळतील, परंतु त्यातील 10% लॉस धरला तर 165पर्यंत महाविकास आघाडीच्या जागा येतील आणि 104पर्यंत महायुती थांबेल असा मी ओपिनियन पोल सर्वे दिला होता. परंतु राज्यातील मोठे मोठे सर्वे लाखो रुपये खर्च करून दिलेले सर्वेसुद्धा खोटे ठरले. त्याबरोबर माझाही पोल खोटा ठरला आणि माझ्या आजपर्यंतचे पोल खरे ठरवते ते त्यावेळेस हा पहिला माझा पोल खोटा ठरला. हा झालेला पराभव हा काहीतरी गडबड झाल्यामुळेच झालेला आहे असं महाराष्ट्रातील जनता म्हणत आहे व राज्यातील सरकारमधील राज्यकर्ते सुद्धा ह्या विषयावर गप्प बसतात, ते काही स्टेटमेंट देत नाहीत. ही फार मोठी गंभीर बाब आहे आणि राज्यातील सर्व जनतेला ही गोष्टी कळालेल्या आहेत. तरी महाविकास आघाडीचा विजय का होणार आहे हे जनतेला माहीत होतं, कारण या सरकारविरुद्ध असलेली अँटी इन्कम्बन्सी तर होतीच, तसेच या सरकारविरुद्ध महागाईचा मुद्दा होताच, आरक्षणाचा मुद्दा होताच, या राज्यातील मोठे उद्योगधंदे गुजरातला घेऊन जात असलेला मुद्दा होताच, त्यामुळे तरुणांना रोजगार निर्मिती नाहीच हा मुद्दा होताच, तसेच जुन्या पेन्शनदाराचा मुद्दा होताच, राज्यातील महिलांना सुरक्षेचा मुद्दा होताच, शेतकऱ्यांना शेतीमालाचे भाव हाही मुद्दा होताच, राज्यातील महिलांवर होणारा अत्याचार हा मुद्दा होताच, राज्यातील वाढलेल्या गुन्हेगारीचा मुद्दा होताच व राज्यात घातलेला भ्रष्टाचाराचा सुद्धा मुद्दा होताच. असे या राज्यातील कितीतरी मुद्दे व प्रश्न घेऊनच ही निवडणूक लढलेली होती. त्यामुळे महाविकास आघाडीचा हा विजय होणार होता असं जनतेला वाटतं आहे. असे कितीतरी मुद्दे घेऊन ही निवडणूक लढली होती व ती महाविकास आघाडीने हे मुद्दे जनतेला पटवून दिलेले होते, म्हणून महाविकास आघाडीचा विजय होईल असं जनतेला खात्री होती. तसेच या देशात व राज्यात लोकशाहीप्रमाणे न्यायव्यवस्था चालतच नाही. यामुळे जनतेचा या न्यायव्यवस्थेवरील उडालेला विश्वास व संविधानाप्रमाणे न चालणारी लोकशाहीचा गळा घोटत असलेली या देशातील अघोषित हुकुमशाही व त्या हुकुमशाहीचे समर्थन करणारे या राज्यातील सरकार, यामुळे महाराष्ट्र राज्यातील जनतेनेही या महायुतीचे सरकार बदलणारच यासाठी मतदान केले होते. पण आमच्या मनाप्रमाणे निवडणूक आयोगाला हाताशी धरून या भ्रष्ट सरकारने फार मोठ्या प्रमाणात पैशाचा वापर करून EVM मशीनमध्ये फेरफार करून लोकशाहीचा खून करून ही निवडणूक जिंकलेली आहे असं सर्व महाराष्ट्रातील जनतेला वाटते आहे. कारण फेसबुकवर आपण पाहता, व्हॉट्सॲपवर पाहता, सर्व जनतेची मतं काय आहेत हे आपण जाणून घेतले पाहिजे व प्रत्यक्षात अशी पराभवाची चर्चा ऐकवास मिळत आहे. या देशातील राज्यातील लोकशाही संपली असे जाहीर केलेले बरे, कारण सरकारविरोधी 5 वर्षे किती बोंबलले व सरकारविरुद्ध किती अँटी इन्कम्बन्सी असली व नाराजगी असली व ती तयार झाली. लोक जनता मतदानातून सरकार बदलतात, पण हे भाजपचे सरकार निवडणूक आयोगाला हाताशी धरून निकाल फिरवून घेत असल्या कारणाने आता यापुढील निवडणुकात जनतेला कसलाही इंटरेस्ट राहणार नाहीच असं वाटतंय. कारण मतं दिली तरी निकाल आपल्या म्हणजेच विरोधकाच्या बाजूने येतच नाही, तर काय करायचे सांगा. तसेच या सरकारविरुद्ध तक्रारी केल्या तरी सरकार काहीच निर्णय घेत नाही व कोर्टात गेले तरी कोर्ट व न्याय देणारी व्यवस्थाही त्यांचीच म्हणजे सरकारचे गुलाम होऊन बसलेली आहे. त्यामुळे तक्रारीचे निकाल लवकर द्यायचे नाहीत व अशी प्रकरणे न्यायप्रविष्ट करून भिजत ठेवायची, त्याचे निकाल लवकर द्यायचेच नाहीत, तोपर्यंत दुसरी निवडणूक येते व हे सरकार मात्र राज्य करीत बसते. अशी दयनीय अवस्था या देशातील जनतेची लोकशाही होऊन बसलेली आहे असं माझं मत आहे. त्यामुळे या देशातील लोकशाही नक्की संपलेली आहे असं म्हणवाच काय हरकत नाही, कारण इंग्रजाच्या काळात सुद्धा आपल्याला लवकर न्याय मिळायचा, परंतु ह्या राज्याच्या सरकारमध्ये 2-3 वर्षे कसलाच न्याय मिळत नाही, तोपर्यंत हे सरकार चालत राहते, बेकायदेशीर सरकार चालत राहते. अशा लोकशाही देशामध्ये देशातील लोकहिताचा व लोकशाहीचा कायदा जनतेला न्याय देऊ शकत नाही हे सिद्ध होत आहे. त्यामुळे जनतेने आता सरकारविरुद्ध काही न बोलता फक्त EVMवरील मतदान बंद करून हातानेच बॅलेट पेपरवर मतदान घेण्यासाठी संघर्ष करावा लागेल, लोकशाही वाचवावी लागेल, तरच देशातील ही जनता सुखी समृद्धपणे जगेल, नाहीतर या देशामध्ये लवकरच अराजकता माजेल अशी सध्याची व्यवस्था होऊन बसलेली आहे. कारण या देशातील गोरगरीब व सर्वसामान्य जनता व मतदार हे EVM मशीनचे भय घेऊनच सध्या श्वास घेत आहे. या लोकशाहीमध्ये पुढील जीवनासाठी भय निर्माण झालेले आहे व या सरकारविरुद्ध जनतेने आता सरकारविरुद्ध रस्त्यावर येऊन EVM machine विरुद्ध लढाई केली पाहिजे व त्याची सुरुवात केली पाहिजे. तरी ह्या निवडणुकीबद्दल माझी काय भूमिका होती हे विश्लेषण मी आता केलेलं आहे. तरी हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास आपण शेअर करावा व माझ्या Awaaz 55 News या चॅनलला सबस्क्राईब करावं ही विनंती आपल्याला करीत आहे. नमस्कार, धन्यवाद.